नमस्कार सर.
हां नमस्कार.
हां सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की सात सप्टेंबरला सूर्यदर्शन होणार आहे, तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सूर्यदर्शन झालेलं आहे सर.
तर आज सूर्यदर्शन झालं ना आज,
हो सर.
आणि आणखीन आज उद्या सूर्यदर्शन आहे समजा सात आठ नऊ.
हां सर.
हॅलो, पण दहा अकराला काय होईल, पुन्हा थोडा काही जिल्ह्यात पाऊस पडेल
हां सर. दहा अकरा.
दहा अकरा. मग त्याच्यात तुम्हाला सांगतो बुलढाणा जिल्हा,
हां सर.
परभणी जिल्हा,
हां सर.
हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, जालना जिल्हा, लातूर ह्या पट्ट्यात दहा अकरा पुन्हा पाऊस येईल थोडा बरं का, जास्त नाही.
हो सर. हो. हो सर, दहा अकराला ही परिस्थिती निर्माण होईल.
हो, मग जास्त नाही, तुरळक पडणार पण दहा अकराला. आणि नंतर मग तेरा ते अठरा. हॅलो, मग राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस पडणार.
हां सर. तेरा ते अठरा. हो सर. न नक्कीच सर, ही जी परिस्थिती आहे आताची, ही म्हणजे सात ते बारापर्यंत एक प्रकारची उघडच म्हणता येईल.
येईल का? हां
सात ते बारा सप्टेंबरपर्यंत ही उघडच म्हणता येईल ना, म्हणजे महाराष्ट्रासाठी.
हो,
हा, फक्त दहा अकरा जी तारीख दिलेली आहे तुम्ही, ती काही भागांची काही जिल्ह्यांसाठीच आहे.
ती मग ती सात आता ना आज ऊन पडेल ना सातला,
हां सर, ऊन पडलेलं आहे.
तर सात आठ ऊन राहील, नऊपर्यंत राहील. पण दहा अकरा दरम्यान काय होईल थोडं ना नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर, वाशिम, हिंगोली, बुलढाणा ह्या पट्ट्यामध्ये काय थोडा पाऊस येईल,
हो सर.
तुरळक विखुरलेला स्वरूपाचा. मग आता तेरा ते मग अठराच्या दरम्यान मग राज्यात मुसळधार पडणार.
हां सर, म्हणजे
मग सोलापूर जिल्ह्यात मुसळधार राहील, लातूर जिल्ह्यात मुसळधार, सांगली, पुण्याकडं,
हो सर.
परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा,
हो सर.
जालना जिल्हा, संभाजीनगर, अहिल्यानगर.
हो सर.
जिथं अहिल्यानगरमध्ये आतापर्यंत पाऊस पडलेला नाही तिथं सुद्धा पाऊस पडणार.
हो सर, नक्कीच सर.
हो,
शेतकऱ्यांसाठी म्हणजे आता शेतीची कामे करता येणार आहे सात ते बाराच्या दरम्यान, आणि जे सांगितलेले दहा अकरासाठी
आपण ते कॅलेंडरवर सांगितलं नव्हतं का तुम्हाला? म्हणलं होतं नव्हतं का दोन महिन्यापूर्वी सांगितलेलं ना, तेरा सप्टेंबर ते सतरा.
आठ हां सतरा सप्टेंबर दरम्यान एक मोठा पाऊस राहील पुन्हा.
ते नाही, पुन्हा आणखीन एक सांगितलं होतं का नाही तुम्ही ऐका ना, सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर राज्यात दरवर्षी पाऊस येणार, लिहूनच ठेवा म्हणून.
हो सर, हे देखील सांगितलं.
म्हणजे कोण ते तर ऐका नाही, ऑडिओमध्ये सांगितलेलं आहे ना, दरवर्षी सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबरला असं गोल करून ठेवायचं कॅलेंडरमध्ये, दरवर्षी त्या तारखेत पाऊस येणारच.
हो हो सर, ते तुम्ही अगोदरच सांगितलेलं आहे, कोणाला विचारण्याचीही गरज पडणार नाही.
आता आणखीन एक सांगतो.
हो सर.
आता हे हे आहे तेरा ते सतराचा आपण सांगितलंच आहे. पुन्हा ना पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसला एकदा पाऊस येणार सप्टेंबर
पंचवीस सव्वीस.
दहा हां
हो सर.
पुन्हा दहा अकरा बारा तेरा ऑक्टोबरला,
हो सर, म्हणजे आता तुम्ही
आणि पुन्हा त्याच्यानंतर मग पाऊस निघून जाणार मग.
हो सर, नक्कीच सर. आप शेतकऱ्यांना तुम्ही पुढील देखील अंदाज सांगितलेला आहे.
आणि आता आणखीन एक आता शेतकऱ्याला एक सांगायचं, पाऊस निघून जाणार हे कशावर ओळखायचं? आता यापुढं कोणाला विचारत जाऊ नका म्हणायचं, मला सुद्धा नाही विचारायचं, शेत पण त्या तज्ज्ञाला विचारायची गरज नाही, काही नाही.
हो सर.
ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजे दहा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान बरं का,
हां सर.
म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये समजा धुई येते बघा, कोणी धुराळी म्हणतात कोणी धुई म्हणतात.
हां सर, वेगवेगळ्या भाषेत.
धुई आल्याच्या नंतर काय होतंय, आपल्या सोयाबीन हो, कापसाच्या झाडावर, कुपाटी हो, झाडाझुडपाव असे जाळे जाळे पडतात बघा.
हो सर.
जाळे जाळे पडले की त्याला जाळी धुई म्हणतात.
हो सर.
जाळी धुई आली की कंप्लीट बारा दिवसाला पाऊस निघून जाते.
सर तेव्हा समजून जायचं की
कंप्लीट जाळी धुई पडल्यापासून बारा दिवसाला पाऊस निघूनच जाते.
हो सर, नक्कीच सर. म्हणजे यामागे वैज्ञानिक कारण असून म्हणजे असं दिसलं की लगेच समजून जायचं की दहा ते बारा दिवसात आता पाऊस नाही आणि हिवाळ्याला सुरुवात होणार आहे.
आता पाऊस निघून जाणार आहे म्हणायचं. हो.
हो सर, नक्कीच सर. आपला जो अंदाज आहे प्रत्येक शेतकऱ्यांना म्हणजे काही ना काही शिकायला भेटतं सर यामधून.
हम्म.
म्हणजे असं की आपण आपला अंदाज आपण स्वतः लावू शकतो असं या माध्यमातून कळतंय सर.
हम्म हम्म.
म्हणजे यामुळे शेतकरी
आता आणखीन एक सगळं सांगा की बारा तेरा तारखेला ना असं लाल आभाळ होईल बघा, किती
बारा आणि तेरा.
तेराला की लगेच आपण म्हणायचं चौदा पंधरा सोळा राज्यात खूप पाऊस पडणार.
हां. हो सर, नक्कीच सर. चालेल सर. शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाचा संदेश असेल सर?
तेरापर्यंत कामं करून घ्या म्हणायचं सगळ्यांनी.
बरं बरं, नक्कीच सर.
हो
हो सर, चालेल सर.
हो.
भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.